नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय न्यूज डंका. अमेरिकेच्या वित्तसंस्था गेली अनेक दशकं सोन्या चांदीच्या दराचं भाकीत करतायत, परंतु गेल्या 3-4 वर्षाचा ट्रेंड जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी भाकीतं अक्षरशः तोंडावर आपटलेली आहेत. आणि त्यामुळे मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की या वित्तसंस्था जाणीवपूर्वक सगळ्या जगाला गाफील ठेवण्याचं काम तर करत नाहीत ना? सोन्यामध्ये करण्यात येणारी गुंतवणूक आता बिटकॉईनच्या दिशेने वळते अशा प्रकारचं विधान JP मॉर्गनच्या एका तज्ज्ञाने 2021 मध्ये केलं होतं. एका बाजूला बिटकॉईनचे ढोल बडवायचे आणि दुसऱ्या बाजूला सोन्यामध्ये स्वतःची गुंतवणूक वाढवत न्यायची ही बहुधा अमेरिकेची रणनीती असावी. आणि त्यामुळे आडमार्गाने गेल्या अनेक वर्षात रशियाकडून सोन्याची खरेदी केली जाते आणि हे सोनं स्वित्झर्लंडच्या बंकरमध्ये साठवलं जात आहे. एका बाजूला रशियावर निर्बंध लादायचे, जगाला सांगायचे की रशियाकडून तेल खरेदी करायची नाही आणि दुसऱ्या बाजूला आडमार्गाने रशियाच्या सोन्याची खरेदी करायची ही अमेरिकेची रीत. आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षामध्ये डॉलरला सूज आलेली दिसते आणि सोन्याला मात्र झळाळी आलेली आहे. आणि आज तर सोन्याने विक्रमी दर प्रस्थापित केलेले आहेत. JP Morgan, HSBC, Goldman Sachs, Citi Bank या सगळ्या बँकांची, या सगळ्या वित्तसंस्थांची तुम्ही गेल्या 4 वर्षातली भाकीतं काढा आणि त्याच्यानंतर सोन्याला जे दर मिळालेले आहेत त्या दराची या भाकितांबरोबर तुलना करा. तुमच्या लक्षात येईल की ही जी भाकीतं आहे ती प्रत्यक्ष दराच्या जवळपास सुद्धा पोचलेली दिसत नाही आहेत. आणि त्याच्यानंतर मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही की इतक्या मोठ्या वित्तसंस्था ज्याच्यामध्ये इतके मोठे नामांकित तज्ज्ञ काम करत असतात, प्रचंड मोठी यंत्रणा असते, अशा यंत्रणा सातत्याने अशा प्रकारची चुकीची भाकीतं कशा प्रकारे करतायत. आणि त्यामुळेच हा प्रश्न मनात निर्माण होतो की या वित्तसंस्था जाणीवपूर्वक सगळ्या जगाला अंधारात ठेवण्याचं काम करत होत्या का आणि जगाला अंधारात ठेवून दुसऱ्या बाजूला स्वतःचे सोन्याचे साठे वाढवत होत्या का? न्यूयॉर्कचं कॉमेक्स आणि लंडनचं लंडन बुलियन मार्केट या दोन्ही बाजारपेठांमध्ये सोन्याचे भाव आज प्रचंड कडाडले. विक्रमी भाव सोन्याला मिळत होता $5,625 प्रति ट्रॉय औंस अशा प्रकारे जागतिक बाजारपेठेमध्ये भाव होते. आणि भारतामध्ये तोळ्याच्या हिशोबात जर आपण बोलायला गेलं तर प्रति तोळा सोन्याचा भाव भारतामध्ये होता 1,70,000 ते 1,80,000च्या दरम्यान. चांदीचा भाव सुद्धा विक्रमीच होता, प्रति ट्रॉय औंस हा भाव होता $118 आणि किलो मागे भारतामध्ये हे दर होते साधारण 4 लाखच्या आसपास. मी तुम्हाला सांगतोय की जागतिक वित्त संस्था सातत्याने सोन्या चांदीच्या दराबाबत अक्षरशः तोंडावर पडताना दिसत आहेत. JP मॉर्गनने नोव्हेंबर 2025 मध्ये सोन्याच्या दराचं भाकीत केलं होतं आणि दरवेळपेक्षा जरा जास्तच भाकीत केलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की 2028च्या अखेरपर्यंत सोन्याचे भाव प्रति ट्रॉय औंस साधारण $8,000 पर्यंत पोहोचतील. परंतु त्यांचं हे जे भाकीत आहे ते पुन्हा एकदा चुकीचं ठरण्याची शक्यता आहे, कारण 2026चं त्यांनी जे भाकीत दिलं होतं म्हणजे 2026च्या डिसेंबर महिन्यापर्यंत सोन्याचे दर प्रति ट्रॉय औंस साधारण $4,900 इतकी असतील, परंतु सोन्याचा दर आत्ताच $5,500च्या पलीकडे गेलेला दिसतोय. अमेरिकेवर कर्जाचा बोजा प्रचंड वाढत चाललेला आहे. आता हे कर्ज 38 ट्रिलियन पार गेलेले आहे आणि हे कर्ज चुकवण्यासाठी, अमेरिकेची अर्थव्यवस्था सावरण्यासाठी अमेरिकी सरकार सातत्याने डॉलर नावाचा कागदाचा कापटा छापत आहे. सगळ्या जगाच्या ही बाब लक्षात आलेली आहे. त्यामुळे सगळ्या जगाने आपल्या तिजोऱ्यातून, आपल्या केंद्रीय बँकांमधून अमेरिकी बॉन्ड आणि अमेरिकी डॉलरची हद्दपारी आता सुरू केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकी बॉन्डची विक्री केली जाते. ब्रिक्स गटातील देश याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहेत आणि बहुधा आता चित्र असं दिसतंय की युरोपातील देश सुद्धा या शर्यतीमध्ये सामील होतील. 2024मध्ये भारताने अमेरिकी डॉलरमध्ये केलेल्या गुंतवणुकीचा जो आकडा होता तो होता 241 अब्ज डॉलर. 2026 येता येता हा आकडा आता झालेला आहे 174 अब्ज डॉलर. म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये आपण 70 अब्ज डॉलर अमेरिकी बॉन्डची विक्री केलेली आहे आणि ही विक्री करून हा जो पैसा आहे त्यातला सगळ्यात मोठा भाग आपण सोन्यामध्ये गुंतवलेला आहे. आज भारताकडे 880 मेट्रिक टन सोनं आहे. सगळ्या जगामध्ये जी गोल्ड रश सुरू आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा सातत्याने ऐकतो की चीनने खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये सोन्याचे साठे निर्माण केलेले आहेत. भारत आपले सोन्याचे साठे वाढवतोय. पोलंडबद्दल अलीकडे बातमी आली की पोलंड आता लवकरच 150 टन सोनं विकत घेणार आहे, परंतु अमेरिका आपले सोन्याचे साठे वाढवत आहे अशी बातमी तुम्ही ऐकली आहे का? ही बातमी तुम्ही ऐकली नसेल कारण अमेरिकेची इच्छा नाही आहे की ही बातमी तुमच्या कानापर्यंत जावी, परंतु वस्तुस्थिती ही आहे की अमेरिका सुद्धा आपल्या सोन्याचे साठे वाढवते. रशिया हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सोने उत्पादक देश. रशियावर निर्बंध आहे, त्यामुळे रशियाकडून थेट अमेरिका सोन्याची खरेदी करू शकत नाही. मग रशियाकडून सोनं जातं दुबईमध्ये, म्हणजे UAEमध्ये, UAEमधून ते जातं स्वित्झर्लंडमध्ये आणि स्वित्झर्लंडमध्ये गेल्यानंतर तिथल्या रिफायनरीमध्ये हे पुन्हा एकदा वितळवलं जातं, त्याला एक नवा शिक्का दिला जातो आणि ते तिकडच्या सुरक्षित बंकरमध्ये साठवलं जातं. स्वित्झर्लंडच्या बंकरमध्ये जे सोनं साठवलं जात आहे ते अमेरिकी सरकार थेट खरेदी करत नाहीये. JP Morgan आणि HSBC सारख्या वित्तसंस्थांच्या माध्यमातून हे सोनं खरेदी केले जात आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर रशिया आणि अमेरिकेमध्ये शीतयुद्ध सुरू झालं आणि अशी शक्यता व्यक्त करण्यात येत होती की दोन्ही देश कदाचित एकमेकांना अण्वस्त्रांनी लक्ष्य करतील. म्हणून अमेरिकेने आपलं सोनं स्वित्झर्लंडमध्ये सुरक्षित बंकरमध्ये ठेवलं. हे बंकर अशा प्रकारे डिझाईन करण्यात आले होते, अशा प्रकारे तयार करण्यात आले होते की त्याच्यावर अण्वस्त्रांचा कोणताही परिणाम होणार नाहीये. त्यामुळे हे बंकर अत्यंत सुरक्षित मानले जातात. अमेरिकेने सोनं साठवण्यासाठी आज सुद्धा हाच पर्याय निवडलेला आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर स्टेबल कॉईन नावाच्या प्रकरणाची अमेरिकेमध्ये आणि सगळ्या जगामध्ये जबरदस्त चर्चा सुरू झाली. स्टेबल कॉईन ही क्रिप्टो करन्सी आहे आणि ही क्रिप्टो करन्सी जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तुम्हाला डॉलर खर्च करावे लागतात.
एकदा जर तुम्ही $100चे स्टेबल कॉईन विकत घेतलेत तर स्टेबल कॉईन जारी करणारी जी कंपनी आहे टेथर, ती $100 किमतीचं सोनं स्वतःकडे विकत घेऊन ठेवते. म्हणजे तुमचा पैसा या क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवल्यानंतर कधीही बुडणार नाही, कारण ही जी क्रिप्टो करन्सी आहे त्याला सोन्याचं पाठबळ आहे. स्टेबल कॉईन जारी करणारी टेथर ही जी कंपनी आहे ते खूप मोठं प्रकरण आहे. खूप मोठं अशासाठी म्हणतो कारण ही कंपनी दर आठवड्याला जवळजवळ 1 मेट्रिक टन सोन्याची खरेदी करते आणि हे सोनं खरेदी केल्यानंतर ठेवलं जातं स्विस बंकरमध्ये. या कंपनीचे जे CEO आहेत पावलो अर्डोएनो, त्यांनी जाहीर केलेलं आहे की या कंपनीकडे स्वतःचे बंकर आहेत. बंकर म्हणजे तशाच प्रकारचे बंकर ज्या बंकरवर न्यूक्लिअर हल्ल्याचा कोणताही परिणाम होणार नाहीये. आणि ते असं म्हणतात की टेथर ही जी कंपनी आहे ती सोन्याच्या बाजारपेठेमध्ये एखाद्या केंद्रीय बँकेसारखं काम करते आहे. या बँकेकडे जे सोन्याचे साठे आहेत ते जवळजवळ 140 मेट्रिक टनच्या आसपास आहेत आणि त्याची जी किंमत आहे ती साधारण 24 अब्ज डॉलर इतकी प्रचंड आहे. म्हणून मी म्हणतोय की टेथर हे जे प्रकरण आहे ते खूप मोठं प्रकरण आहे. स्टेबल कॉईनचा संबंध अमेरिकी डॉलरशी आहे, अमेरिकी सरकारशी आहे. अमेरिकी डॉलर भक्कम करण्यासाठी ट्रम्प यांनी ज्या ज्या उचापती केल्या त्या अनेक उचापतीमध्ये स्टेबल कॉईन हे सुद्धा एक प्रकरण आहे. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या भोवती जो गोतावळा दिसतो नेत्यांचा, त्यांची विधानं ऐकल्यानंतर तुम्हाला असं सतत वाटत असेल की ही अत्यंत अपरिपक्व आणि मूर्ख मंडळी आहेत, म्हणजे यांना साधं एखादं राजकीय विधान करता येत नाही. आणि तरीसुद्धा ही मंडळी डोनाल्ड ट्रम्प यांना प्रिय असतात, त्यांच्या अत्यंत जवळ असतात, कारण हे डोनाल्ड ट्रम्प यांचे चमचे आहेत आणि ते डोनाल्ड ट्रम्प यांची चाटुकारिता करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जसे पक्के व्यापारी आहेत तशीच ही सगळी मंडळी व्यापारी मंडळी आहेत आणि त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना ती जवळ आहेत. असंच एक प्रकरण म्हणजे हावर्ड लुटनिक, जे अमेरिकेचे कॉमर्स सेक्रेटरी आहेत, ज्यांनी काही महिन्यापूर्वी भारताच्या संदर्भात विधान केलं होतं भारतावर टेरिफ लादल्यानंतर. ते असं म्हणाले होते की 2 महिन्यामध्ये भारत आमच्याकडे सरपटत येईल आणि डोनाल्ड ट्रम्प यांना म्हणेल की आम्हाला माफ करा. अमेरिकेचे कॉमर्स सेक्रेटरी होण्याच्या पूर्वी हावर्ड लुटनिक हे कॅन्टर फिट्स गेराल्ड या कंपनीचे CEO होते. ही तीच कंपनी आहे जी टेथरच्या स्विस बंकरमधल्या सोन्याची कस्टोडियन आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की अमेरिकी सरकारचा या टेथरशी काय संबंध आहे तो. टेथर या कंपनीचा डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी आणि अमेरिकी सरकारशी किती घट्ट संबंध आहे हा संबंध स्पष्ट करणारा आणखी एक जबरदस्त क्लू तुम्हाला देतो. वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियल ही ट्रम्प यांच्या कुटुंबियांची कंपनी. ही कंपनी क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करते. या कंपनीची स्टेबल कॉईनमध्ये भागीदारी आहे. हे नाव तुम्ही याच्यापूर्वी अनेकदा ऐकलं असेल. ही तीच कंपनी आहे ज्या कंपनीच्या काही पदाधिकाऱ्यांनी पाकिस्तानला काही महिन्यापूर्वी भेट दिली होती आणि थेट पाकिस्तान सरकारशी करार केला होता. हा करार जेव्हा झाला तेव्हा पाकिस्तानचे फील्ड मार्शल आसिम मुनीर आणि पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ उपस्थित होते. या कंपनीचे जे कोणी पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांना शाही वागणूक देण्यात आली होती, त्यांना रेड कार्पेट ट्रीटमेंट देण्यात आली होती आणि पाकिस्तान सरकारमधले सगळे बडे बडे अधिकारी, पदाधिकारी, नेते सगळे या कराराच्या वेळी उपस्थित होते फील्ड मार्शल आसिफ मुनीर आणि पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्यासह. जगामध्ये ज्या ज्या राजकीय घडामोडी घडत असतात त्या घडामोडीच्या केंद्रस्थानी कुठेतरी अर्थकारण असतं. त्यामुळे ज्याला राजकारण समजून घ्यायचं आहे, ज्याला जगातल्या घडामोडींचा अर्थ लावायचा आहे, त्याला अर्थकारणाची समज असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण अर्थकारणाशिवाय राजकारण शक्यच नाहीये. हे तुम्हाला टेथरच्या उदाहरणावरून सुद्धा स्पष्ट होईल. सोन्याचे चढलेले भाव, डॉलरचा पडलेला भाव याचा किती संबंध आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. अमेरिकेचं डळमळणारं राजकारण आणि सोन्याला येणारी झळाळी याचा किती घट्ट संबंध आहे हे तुमच्या लक्षात येईल. स्टेबल कॉईनची निर्मितीच या कारणासाठी झाली की एका बाजूला डॉलरला हात द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला सोन्याचे साठे वाढवत न्यायचे, कारण स्टेबल कॉईनमध्ये गुंतवणूक तुम्हाला डॉलरमध्ये करायची आहे आणि त्या डॉलरचा वापर करून सोन्याचे साठे विकत घेण्यात येणार. म्हणजे एका बाजूला सोन्याचे साठे वाढले, दुसऱ्या बाजूला डॉलरची मागणी वाढली आणि दोघांनाही मजबूती आली. हे अमेरिकेचं अर्थकारण आहे आणि हे अर्थकारण अमेरिका सगळ्या जगाच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करते. एका बाजूला डॉलर सावरण्याचा प्रयत्न करते, दुसऱ्या बाजूला सोन्याचे साठे वाढवण्याचा प्रयत्न करते. याला तुम्ही जागतिक राजकारणातला विरोधाभास म्हणाल किंवा जागतिक राजकारणातली गंमत जम्मत. एका बाजूला चीनने सोन्याचा अमेरिकेच्या विरोधात एखाद्या शस्त्रासारखा वापर केलेला आहे. सोन्याचा वापर करून चीन डॉलरला मारण्याचं काम करतोय, डॉलरचा ढोल पिटवण्याचं काम करतोय आणि दुसऱ्या बाजूला त्याच डॉलरला मजबूती येण्यासाठी अमेरिकेने स्टेबल कॉईनचा आधार घेतलेला दिसतोय आणि या स्टेबल कॉईनला आधार आहे पुन्हा एकदा सोन्याचा. 1971 पर्यंत अमेरिकेमध्ये ब्रेटन वुड पद्धती अस्तित्वात होती. ही पद्धती म्हणजे सोनं आणि डॉलरचं एक समीकरण होतं. तुम्हाला जेवढे डॉलर छापायचे तेवढा सोन्याचा साठा तुमच्याकडे असायला हवा. रिचर्ड निक्सन यांनी 1971मध्ये ब्रेटन वुड पद्धतीचा कडेलोट केला. ही जी पद्धती आहे ती समुद्रामध्ये ढकलून दिली आणि त्याच्यानंतर अमेरिकेने मुक्तपणे डॉलर छापायला सुरुवात केली. मुक्तपणे म्हणण्यापेक्षा मनमानी पद्धतीने असं म्हणणं जास्त योग्य ठरेल. आता स्टेबल कॉईनच्या निमित्ताने पुन्हा एकदा ही ब्रेटन वुड पद्धती अमेरिकेमध्ये अस्तित्वात येणार की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण स्टेबल कॉईनला आधार असतो सोन्याचा. तुम्हाला जेव्हा स्टेबल कॉईनमध्ये गुंतवणूक करायची असते तेवढ्याच किमतीचं सोनं ही टेथर कंपनी विकत घेत असते. त्यामुळे पुन्हा एकदा ब्रेटन वुड पद्धती या स्टेबल कॉईनच्या निमित्ताने अमेरिकेमध्ये अवतरलेली आहे. जगामध्ये गोल्ड रश का निर्माण झाली आहे त्याचं रहस्य या माहितीच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलेलं आहे. एका बाजूला अमेरिकेला विरोध करणारे चीनसारखे देश, भारतासारखे देश खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी करतायत आणि दुसऱ्या बाजूला अमेरिका सुद्धा सोन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करते आहे. आपल्या स्टेबल कॉईनला स्टेबल करण्यासाठी सोन्यामध्ये डॉलर ओतताना दिसते आणि त्यामुळे सोन्याला विक्रमी भाव प्राप्त झालेले आहेत. प्रति ट्रॉय औंस $5,625 विक्रमी भाव आहे आणि जगाने हा भाव आजच्या दिवशी पाहिलेला आहे. परंतु भविष्यामध्ये हे भाव आणखी वाढतील. सोन्याचा दर प्रति तोळा 6 लाखपर्यंत आणि चांदीचा दर प्रति किलो 9 लाखपर्यंत जाण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. स्विस बंकरमध्ये जे सोनं साठवण्यात येतं त्याची खरेदी अमेरिकी सरकार करत नाही. ही खरेदी केली जाते अमेरिकी वित्त संस्थांच्या माध्यमातून. JP Morgan असो, HSBC असो, USB असो, अशा अनेक वित्त संस्थांच्या माध्यमातून ही सोन्याची खरेदी केली जाते.
रशियाचं सोनं आधी UAEमध्ये येतं, दुबईच्या मार्गे ते स्वित्झर्लंडमध्ये येतं, स्विस रिफायनरीमध्ये हे सोनं पुन्हा एकदा पितळवण्यात येतं. मेटलर असो, वलकांबी असो, PAMP असो, या स्वित्झर्लंडच्या खूप मोठ्या रिफायनरी आहेत. या रिफायनरीमध्ये सोनं वितळवल्यानंतर एकतर ते त्या रिफायनरीच्या वॉल्ट्समध्ये साठवलं जातं किंवा इथे अनेक खाजगी वॉल्टसुद्धा आहेत. ब्रिंक्स आहे, लुमीज आहे, मलका एमित नावाचं वॉल्ट्स आहे. या वॉल्ट्समध्ये हे सोनं साठवलं जातं. फेब्रुवारी 2022मध्ये रशियाने युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर अमेरिकेने रशियावर निर्बंध लादले. जगाला धमकावलं की तुम्ही रशियाचं तेल विकत घ्यायचं नाही, परंतु त्यावेळी अमेरिका मात्र रशियाकडून युरेनियम आणि अन्य बरीच उत्पादनं विकत घेत होता आणि त्याच काळामध्ये छुप्या मार्गाने रशियन सोन्याची सुद्धा खरेदी सुरू होती, कारण अमेरिकेकडे दुसरा पर्याय नव्हता. रशिया हा जगातला 2 नंबरचा सोने उत्पादक देश आहे. या देशामध्ये दरवर्षी जवळजवळ 340 मेट्रिक टन सोनं निर्माण केलं जातं आणि ते जगभरामध्ये विकलं जातं. परंतु रशियाकडून थेट सोन्याची खरेदी शक्य नसल्यामुळे कधी दुबई मार्गे, तर कधी हाँगकाँग मार्गे, तर कधी मध्य आशिया मार्गे, तर कधी तुर्कीच्या माध्यमातून हे सोनं स्वित्झर्लंडपर्यंत पोहोचवलं जायचं आणि स्वित्झर्लंडमध्ये मग अमेरिकी वित्त संस्थांच्या बंकरमध्ये हे साठवलं जायचं. अमेरिकेची जी आर्थिक नीती आहे ती अशा प्रकारची आहे ज्याला आपण डबल ढोलकी म्हणू शकतो. मांजर नेहमी डोळे मिटून दूध पितं आणि त्याला असं वाटत असतं की आपण दूध पितो आणि जगाचं आपल्याकडे लक्ष नाही आहे, परंतु तो मांजरीचा गैरसमज असतो. अमेरिकेच्या बाबतीत सुद्धा हेच आहे. अमेरिकेने रशियाकडून सोन्याची खरेदी केली. अमेरिकेला असं वाटलं की जगामध्ये याचा बोभाटा होणार नाही, परंतु जे व्हायचं ते झालंच. स्वित्झर्लंडमध्ये रशियाचं सोनं येतं. स्वित्झर्लंडने सुद्धा रशियन सोन्यावर निर्बंध लादलेले आहेत. रशियाच्या सोन्याची खरेदी स्वित्झर्लंडमध्ये केली जात नाही, कारण स्वित्झर्लंड हा युरोपातला एक महत्त्वाचा देश आहे. तर स्वित्झर्लंडची कशी लॉन्ड्री बनवलेली आहे अमेरिकेने ते मी तुमच्यासमोर स्पष्ट केलं. याचा जेव्हा बोभाटा झाला तेव्हा स्विस संसदेमध्ये प्रचंड गदारोळ झाला आणि स्विस संसदेने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एका समितीची स्थापना केली आणि त्या समितीने जो निष्कर्ष काढला त्या निष्कर्षामध्ये असं स्पष्टपणे म्हणण्यात आलेलं आहे की रशियन सोनं तिसऱ्या देशाच्या माध्यमातून स्वित्झर्लंडमध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. म्हणजे त्यांनी मान्य केलं रशियन सोनं आमच्या देशामध्ये येत असण्याची दाट शक्यता आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की 2021मध्ये JP मॉर्गनचा एक तज्ज्ञ निकोलस पानिरिट्स झोगलू याने असं भाकीत केलं होतं की सोन्यामध्ये जी गुंतवणूक होते त्या गुंतवणुकीचा प्रवाह आहे तो बिटकॉईनच्या दिशेने वळेल. या JP मॉर्गनने त्याच वर्षी दुसरं एक महत्त्वाचं भाकीत केलं होतं आणि त्याने असं म्हटलं होतं की सोनं मजबूत डॉलरच्या दबावाखाली राहील, परंतु आज जग जे चित्र बघते ते चित्र खूप वेगळं आहे. सगळं जग सोन्याच्या दबावाखाली आहे आणि सगळं जग हे सोनं विकत घेण्यासाठी धावत आहे. त्याच्यामध्ये अमेरिकेचा सुद्धा समावेश आहे, त्याच्यामध्ये JP मॉर्गनचा सुद्धा समावेश आहे. सोन्याचे दर कडाडत आहेत, चांदीचे दर कडाडत आहेत. सोन्याचे दर वाढण्याची कारणं वेगळी आहेत, चांदीचे दर वाढण्याची कारणं वेगळी आहेत, परंतु हे सोन्याचे दर कडाडल्यामुळे काही लोक रडतायत, काही लोक हसतायत, तर काही लोक नाचताना दिसतायत.
ज्यांच्याकडे सोनं आहे, ज्यांनी सोनं विकत घेतलेलं आहे, त्यांची मनस्थिती अशी झालेली आहे की ठेवू की विकू. तर हे सगळे प्रश्न खूप गुंतागुंतीचे आहेत आणि हे प्रश्न तुम्ही तुमच्या सल्लागाराच्या सल्ल्यानेच सोडवायला हवेत. तुम्हाला जर सोन्याची किंवा चांदीची खरेदी करायची असेल तर एखादा व्हिडिओ बघून भावनेच्या भरामध्ये सोन्याची खरेदी करू नका. तुमच्या वित्तीय सल्लागाराला विचारा, तुम्ही स्वतःचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतरच अशा प्रकारचे निर्णय घ्या. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, तुमचे अनुभव सांगा सोन्याच्या बाबतीत, चांदीच्या बाबतीत, तुम्ही या गुंतवणुकीच्या बाबतीत काय विचार करता हे कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. सबस्क्राईब करा न्यूज डंका आणि सोबत सबस्क्राईब करायला विसरू नका Biz Danka, ज्याच्यावर आम्ही व्यापार विषयक किंवा अर्थविषयक सतत व्हिडिओ पोस्ट करत असतो. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.